बारामतीमधील नमो महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रम निमंत्रण पत्रिकेमध्ये बदल करण्यात आलाय. Namo Maharojgar मेळाव्याच्या कार्यक्रमाला आता शरद पवारांनाही निमंत्रण देण्यात आलंय. पहिल्या निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव वगळण्यात आलं होतं, मात्र आता नव्यानं निमंत्रण पत्रिका काढून शरद पवारांना निमंत्रण देण्यात आलंय. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस अजितदादांच्या उपस्थितीत बारामतीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि या कार्यक्रमाचं निमंत्रण आता शरद पवारांना देण्यात आलंय. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत जोडले गेले आहेत. जयकुमार, बारामती आज यामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पवारांना आधी याबाबतचं निमंत्रण होतं नव्हतं, मात्र आता या पत्रिकेमध्ये बदल करून पवारांना निमंत्रण देण्यात आलंय. काय अधिकची माहिती आहे?
रिट याचिका प्रकरणी.
मार्चला नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. याचे उद्घाटन उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री या उद्घाटनाला उपस्थित असणार आहेत. परंतु शरद पवारांचं पत्रिकेमध्ये कुठेही नावाचा उल्लेख नव्हता. परंतु आज आता पुढारी चॅनलला आपल्या मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार शरद पवारांचं आता पत्रिकेमध्ये नाव नमूद करण्यात आलेले आहे आणि Sharad Pawar या कार्यक्रमाला उपस्थित देखील असणार आहेत. ह्या कार्यक्रम स्थळावरती आता पाचशे फूट रुंदी तर सहाशे फूट लांबीचा असा मोठा मंडप उभारण्यात आला आहे, जिथे पंधरा हजार नागरिक एका वेळी बसतील अशी सोय करण्यात आलेली आहे. दोन्ही मंडपाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अजून दोन मंडप उभारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तीनशेहून अधिक कंपन्यांचे स्टॉल या ठिकाणी असणार आहेत, जेणेकरून या ठिकाणी आलेल्या युवक व युवतींना त्यांचे त्यांचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करता येईल. एकूण त्रेचाळीस हजार युवक व युवतींना रोजगाराची संधी उपलब्ध केली जाणार आहे अशी माहिती प्रशासनाकडून मिळत आहे. काल सुप्रिया सुळे बारामतीच्या दौऱ्यावरती होत्या, त्यावेळी शरद पवारांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं, त्यामुळे त्यांनी टीका केली होती. आता आता कुठे आज राज्य शासनाकडून वेगळा निर्णय घेतला जात आहे आणि शरद पवारांचं देखील नाव त्यामध्ये नमूद करण्यात करणारे असल्याचं आपल्याला विश्वसनीय माहिती आपल्याला मिळालेली आहे. कारण की ज्या विद्याप्रतिष्ठानच्या ग्राउंडवरती, मैदानावरती हे कार्यक्रम पार पडत आहे, त्याची स्थापना शरद पवारांनी केली होती. या संस्थेची स्थापना शरद पवारांनी केली होती.
नक्कीच, धन्यवाद जयकुमार तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
या.